शहर पोलीस दलात सदर बाजार पोलीस ठाणे येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या पोलीस उपनिरीक्षक संजीवनी व्हट्टे यांची सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पोलीस उपनिरीक्षक संजीवनी व्हट्टे या मूळ अक्कलकोट तालुक्यातील करजगी या गावच्या कन्या असून त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण करजगी येथे पूर्ण झाले. त्यानंतर ग्रॅज्युएशनचे शिक्षण मुरुम येथे पूर्ण करून पुढील MA English हे पुणे विद्यापीठातून पदवीचे शिक्षण पूर्ण करत असताना त्यांनी MPSC राज्यसेवा परीक्षेची तयारी केली. पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत उत्तीर्ण होऊन घवघवीत यश मिळवले. 2022 पासून महाराष्ट्र पोलीस दलात सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाणे येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होत्या. त्यांनी सदर बाजार पोलीस ठाणे या ठिकाणी उत्तम कामगिरी बजावली असून त्यांच्या उत्तम कामगिरीमुळे त्यांना बसवरत्न पुरस्कार, नारी सन्मान पुरस्कार, रमाईची लेक पुरस्कार यांसह अनेक पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. त्यांची जुलै 2025 महिन्यात API सहाय्यक पोलीस
Subscribe now and press the bell icon. Never miss an